श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण भोलेनाथांची उपासना करत असतो. आज प्रत्येक घरामध्ये, मंदिरांमध्ये भोलेनाथांचा अभिषेक, रुद्राभिषेक, जलाभिषेक, दुग्धाभिषेक असेल तर या सर्व गोष्टी केल्या जातात. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला काहीच करणं शक्य नसेल तर आज फक्त आपल्याकडे जे शिवपिंड असते त्यावरती तुम्ही एकशे आठ वेळेस पाणी अर्पण करून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी जप केला तरीही याचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. श्रावणी सोमवारचा उपवास केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दोष, दारिद्र्य हे दूर तर होताच, पण त्याचबरोबर जीवनामध्ये असणाऱ्या सर्व संकटांचा देखील नाश होत असतो. तर त्याचबरोबर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे काही प्रभावी उपाय किंवा सेवा सांगितल्या जातात, ह्या जर आज आपण आपल्या घरामध्ये केल्या तर याचासुद्धा आपल्याला खूप असा छान फायदा देखील होत असतो. तर आज आहे श्रावण दुसरा सोमवार, तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी
दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे.
यामुळे काय होईल तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, कालसर्पदोष यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतील. आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, आज आहे दुसरा श्रावणी सोमवार आणि आज असणार आहे तिळाची शिवामूठ. शिवामूठ ही आवर्जून तुम्हाला अर्पण करायची आहे आणि शिवामूठ अर्पण करत असताना तुम्हाला इथे पांढरे तीळ जे असतात ना तर ते घ्यायचे आहे. त्याचबरोबर ते तीळ थोडेसे ओले करून आणि त्यानंतर तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. तुम्ही ते आज सकाळी, संध्याकाळी, दिवसभरामध्ये कधीही अर्पण केले तरीही चालेल. प्रदोष काळ जो असतो तर तो महादेवांच्या पूजेसाठी अतिशय उत्तम काळ मानला जातो. असं म्हणतात की याच वेळेमध्ये भोलेनाथ हे नंदीवरती स्वार होऊन देवी पार्वतीसोबत संपूर्ण सृष्टीचं भ्रमण करत असतात आणि या कालावधीमध्ये जे कोणी त्यांची उपासना करतं, सेवा करतं तर त्याचं फळ हे नक्कीच त्यांना मिळत असतं.
त्यामुळे आज संध्याकाळी जरी तुम्ही हा उपाय केला किंवा ही सेवा केली तरीही चालेल. त्याचबरोबर एकवीस तिळाचा अतिशय प्रभावी तुम्हाला उपाय करायचा आहे. यासाठी एकवीस तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले नको, अखंड एकवीस तीळ घ्यायचे आहे. त्यानंतर ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि जो कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं एकवीस वेळेस पठण करून तुम्हाला हे तीळ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होऊ देत. त्याचबरोबर आज जी शिवामूठ तुम्ही वाहणार आहात ना, तर ती तुम्ही जर तुम्हाला मंदिरामध्ये शक्य नसेल जाणं तर घरी जरी तुम्ही शिवामुठी तुमच्या शिवलिंगावरती अर्पण केली तरी त्याचासुद्धा तुम्हाला चांगला फायदा होईल. जो एकवीस तिळाचा उपाय सांगितलेला आहे तो देखील तुम्ही आज घरामध्ये करू शकता. श्रावण महिना संपण्यापूर्वी एक अतिशय साधा सोपा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला जव जी असते ना तर ती घ्यायची आहे. एक मुठ्ठी भरून जव तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे नारायणाचं मंदिर असेल म्हणजेच श्रीहरी विष्णूंचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत त्यांच्या चरणाशी हे जव जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. खूप प्रभावी उपाय आहे हा. उपाय फक्त श्रावणामध्येच केला जातो, इतर कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता, त्याची काहीच अडचण नाही. नक्की हा उपाय जो आहे तो, तो करून बघा. याने घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होते. अगदी आज देखील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता.
आणि त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. आता दिव्याखाली ही एक वस्तू कशासाठी ठेवायची आहे बघा. आपण खूप कष्ट करतो पण तरी आपलं नशीब जे आहे तर ते आपलं साथ देत नाही. आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतात, घरामध्ये दारिद्र्य असतं, आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. त्याचबरोबर ज्या काही घरातील पती पत्नी असतात, मुलं असतात, तर त्यांच्यामध्ये सतत भांडणं, कटकट, वादविवाद होत असते. आणि बघा, दिवा जो असतो तर तो बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे घरामध्ये असणारी सकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये सक्रिय होत असते. आणि जर आपण हा उपाय एखाद्या पवित्र तिथीवरती केला तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा. याने एक रात्रीत तुमचं नशीब चमकून उठेल, दारिद्र्य संपून कामे मार्गी लागतील, घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, आलेला पैसा टिकून राहील. त्याचबरोबर घरामध्ये जे काही काम हातामध्ये घ्याल त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश जे आहे तर ते मिळेल. त्यासोबतच हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट ही स्वच्छ असावी, कुठे तुटलेली फुटलेली अशी अजिबात नको. दिवासुद्धा तुम्ही जो घेणार आहात ना तर तो सुद्धा स्वच्छ असावा.
दिवा हा तुम्ही कोणताही घेऊ शकता. तुम्ही मातीची पंती घेतला किंवा मग तुम्ही पितळेचा घ्या, कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरी चालेल. संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला पाच ते सातच्या या वेळेमध्ये करायचा आहे. हा जो काळ असतो तर त्याला गोधुली बेला म्हटलं जातं, म्हणजेच दिवस आणि रात्र एकत्र येत असते, ज्याला प्रदोष काळ म्हटलं जातं. आणि प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय असतो. या प्रदोष काळामध्ये महादेव हे नंदीवरती स्वार झालेले असतात, त्यामुळे या काळामध्ये ते पृथ्वीची भ्रमण करत असतात. या काळामध्ये मध्ये तुम्ही जर हा उपाय केला तर साक्षात त्यांची कृपा ही आपल्या घरावरती होत असते. हा उपाय करण्यासाठी घरामध्ये सुतक वेरस नसावं याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्यामध्ये एक मुठ्ठी तुम्हाला जे तीळ असतात, आज तान तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की तिळाची शिवामूठ आहे, त्यामुळे तीळ मूठभर तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. पांढरे तीळ ठेवा, काळे तीळ ठेवा, चालेल, काहीच अडचण नाही आहे. त्यानंतर एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये लाल कलावा जो असतो ना, तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे हे लक्षात ठेवा. तूप जर तुमच्याकडे नसेल तर तर मग तुम्ही तेल टाकू शकता, पण शक्यतो करून गाईचं तूप टाकण्याचा प्रयत्न करा. यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. चिमूटभर दिव्यामध्ये हळद टाकायची, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि देवघरासमोर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. एक तुळशीसमोर सुद्धा आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय करायचा आहे. आसन टाकायचं आहे, आसनासमोर बसायचं आहे आणि शिवस्तुती जी आहे तर त्या शिवस्तुतीचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. आता ही शिवस्तुती तुम्हाला कुठे मिळेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा. अगदी पाच ते दहा मिनिटाची सेवा आहे. मराठीमध्ये सुद्धा शिवस्तुती आहे आणि संस्कृतमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला ज्या पद्धतीत वाचता असेल त्या पद्धतीने तुम्ही वाचू शकता. पण जर तुम्हाला शिवस्तुती वाचता येत नसेल तर तुम्ही गुगलवरती यूट्यूबवरती लावून द्या, तुम्ही फक्त श्रवण केली तरीही चालेल. आणि त्यानंतर दिवा शांत झाला की दिव्यातलं जे साहित्य आपण टाकलेलं होतं शिल्लक असेल तर ते सर्व निर्माल्यात टाकून द्यायचं. जे तीळ होते, आता ह्या तिळांचं काय करायचं तर ते तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. थोडेसे तीळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे, थोडेसे तीळ आपल्या तिळांमध्ये मिक्स करायचे आहे आणि उरलेले जे तीळ आहेत ना तर ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली ठेवून यायचे. आता हा जे हे जे तीळ आहे तर ते दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ठेवले तरीही चालेल, काहीच अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या उपायाने भगवान श्री विष्णूंची नक्कीच आपल्यावरती कृपा जी आहे तर ती होईल. करून बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.